चला तर आजची तुमची करंट फिलिंग काय आहे ते बघूया. ओके, तुमची करंट फिलिंग काय येते, तुमची आत्ताची सध्याची तुमची करंट फिलिंग आपण चेक करूया. जे मला व्ह्युअर्स जे माझे बघतात आहे, जे माझे सबस्क्रायबर आहेत, तर त्यांच्यासाठी तुमची करंट फिलिंग सध्याची काय आहे प्लीज एंजल्स प्लीज गायडन्स. बघूया सध्याची तुमची एनर्जी. हो, तुमची सध्याची एनर्जी आपण चेक करूया. तुमची एनर्जी जरा हाय लेवलवर दिसते आज मला. भरपूर कार्ड आलेत, वाव, खूप हाय लेवलवर तुमची एनर्जी आहे आज भरपूर. इतकी एका वेळेला कार्ड येणे म्हणजे पूर्ण. मी एक एक कार्डचं मिनिंग सांगते. काही गोष्टींचा विचार करताय, थोडंसं डिप्रेशनसारखी सिच्युएशन I think काही काहींची इथे झालेले आहे असं मला वाटतं. काही गोष्टी खूप मनामध्ये धरल्यात तुम्ही किंवा विचार तरी I think yes करताय तुम्ही, त्याच्यामुळे थोडीशी सिच्युएशन तुमची ना मे बी म्हणजे धरायला हरकत नाही, थोडंसं डिप्रेशनसारखी तुमची सिच्युएशन झालेलं आहे. काही गोष्टींमध्ये तुम्हाला चान्स मिळतोय तर त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही आहे, लक्ष द्या. पास्टच्या गोष्टींमध्ये राहू नका. जसं की इथे एनर्जीज तुमच्या पिक झालेल्या आहेत, जसं की तुम्ही पास्टच्या गोष्टींमध्ये राहता, त्या विचारांमध्ये राहिल्यामुळे तुम्ही स्वतःला बांधून घेतले त्या गोष्टीमध्ये, तसं राहू नका. एक डिवाईन तुम्हाला चान्स देतो तर त्या चान्सचा नक्की फायदा घ्या, तो कोणताही असू दे. रिलेशनशिपमध्ये, जॉबविषयी, बिझनेसविषयी, घरातल्या ह्याच्याविषयी अजिबात सोडू नका. तो चान्स तुमच्यासाठी मिळतो, त्याचा एकदम शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला चांगला मिळणार, पण तो चान्स आलेला घ्या. एकदम <clears throat> धाडशी खूप आहात, जे माझे रीडिंग बघतात आहे ना त्यांच्यासाठी एक मेसेज आहे. खूप धाडशी आहात, कुठल्याही गोष्टीमध्ये ना चॅलेंजिंग कुठलीही गोष्ट असू दे त्याला स्वीकारणार तुम्ही. म्हणतो ना वाघाच्या ह्याच्यामध्ये पण हात घालू शकतो, तशा टाईपमध्ये तुमची एनर्जी आहे, जबरदस्त एनर्जी आहे. काही चुकीच्या गोष्टी केली नसतील तर प्लीज कोणाकडे बघू नका. लोक काय म्हणतील मी हे केल्यानंतर ह्याचा तर अजिबात विचार करू नका. कोणासाठी जगू नका, स्वतःसाठी जगा, सेल्फ लव्ह करा. मी नेहमी रीडिंगमध्ये हेच सांगते, सेल्फ लव्ह. एक मिनिट, बाहेर जरा पाऊस आहे ना, सेल्फ लव्ह नेहमी करत राहा. स्वतःवर प्रेम करणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःला जाणणं, मीही सुंदर दिसतो, मीही छान दिसतो, मीही काय करू शकतो असं विचार करा ना. तुम्ही दुसऱ्यांच्या विचारामध्ये नेहमी राहता, ह्याच्यामुळे तुम्ही तुमची सिच्युएशन तुम्ही स्वतः स्टक करून घेता, तसं काही करू नका. आणि प्लीज जरा ग्रॅटिट्यूड दुसऱ्यांना द्यायला थोडंसं बघा, स्वतःला तर घ्या. मी तेच सांगते तुम्हाला, तुम्ही सेल्फ लव्ह करा. त्याच्यामध्ये काय होतंय, तुम्ही ना तुम्हाला वाटते मी बाजी जिंकलो, मी हे जिंकलं, मी ते जिंकलं. ॲक्च्युली काय होतंय शेवटी ना तुम्ही एकटे राहण्याच्या ह्याच्यामध्ये राहता, तुम्ही एकटे राहू शकता. कारण कुठेतरी थोडंसं सेल्फ लव्ह नाही म्हणत आहे, स्वतःवरचं प्रेम नाही म्हणत आहे, सेल्फ म्हणजे तुम्ही दुसऱ्यांवरचं हे राहण्यासाठी दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये ना स्वतःचा थोडासा विचार न करता मग एकटे राहण्याचा पण प्रॉब्लेम होऊ शकतो तुम्हाला.
द टॉवरचं कार्ड आलं ह्याच्यामध्ये. मेजर चेंज तुमच्या लाईफमध्ये काहीतरी येऊ शकतो असं मला वाटतंय. कुठे पण कसं पण असलं तर तुमच्या लाईफमध्ये मेजर चेंज होतं. एखाद्या कामाविषयी असू शकतं, एखादं ट्रान्सफरिंग होऊ शकतं तुमचं, तुमच्या रिलेशनशिपमध्ये एखादी काही गोष्ट अशी असेल तर चेंज तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या रिलेशनमध्ये ऑब्व्हियसली येतो आहे. खूप धावत जाऊ नका पुढे, थोडंसं लक्ष द्या आजूबाजूला, काही गोष्टी तुमच्यासाठी ज्या आहेत त्या पण बघत चला. मग आजूबाजूला तुमच्या माणसं आहेत <clears throat> जे तुमच्यासाठी उभे राहिल्यात ते बघतात आहे, तुम्हाला त्यांचाही विचार करा, त्यांनाही थोडंसं बघा. एकदम भरधाव धावत राहू नका कुठल्या गोष्टीला. ओके, येस, डिवाइन तुम्हाला चान्स देतोय, एक चान्स तुमच्या लाईफमध्ये हंड्रेड पर्सेंट. जेही माझा व्हिडिओ बघतात आहे ना त्यांच्या लाईफमध्ये एक चान्स नक्की डेफिनेटली येतोय आणि तो डिवाइन स्वतः तुम्हाला द्यायला येतो, युनिवर्स स्वतः तुम्हाला द्यायला येते. आणि तो जर चान्स तुमच्या लाईफमध्ये आला तर तो नक्की घ्या, कारण त्याच्यामध्ये खूप ग्रोथ आहे तुम्हाला. येस, खूप ग्रोथ आहे आणि फायनान्शियली पण तुम्ही खूप छान होणार. ह्याच्यामध्ये तुम्हाला जॉबविषयी जरी आला, कोणत्या विषयी आला ना, नक्की तुम्ही तो चान्स घ्या. अजून एक कार्ड मला वाटतं आलं होतं, पण तुमचं त्याच्याकडे लक्ष असं नव्हतं की एक कार्ड आलं होतं, मी तुम्हाला सांगते पण. येस, डिवाइन, हे बघा, डिवाइन तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येते, पण तुमचं लक्ष नाही आहे. तुम्ही कुठल्या तरी पास्टच्याच लाईफमध्ये बसलेला आहे, तसं काही करू नका. आणखीन खरंच आहे, परत एक कार्ड आलं आहे, बघू शकता तुम्ही. तुमच्यासाठी खरंच डिवाइन काहीतरी खास घेऊन येते, तो चान्स येतो तुमच्या लाईफमध्ये, नक्की डेफिनेटली तो घ्या. तुम्ही ना विचार करतायत कुठल्या तरी गोष्टीचा, तुमचा रिझल्ट एखादा येणार असेल, एखादं प्रपोजल तुमच्यासाठी हो नाही याच्यासाठी तुम्ही बहुतेक विचार करत आहात, एखादं काम होईल की नाही, पण तुम्ही विचार वेट करत आहात कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीचा. ओके, तर आत्ताची सध्याची तुमची करंट फिलिंग आपण बघितली, ठीक आहे. Thank you so much.